घट कधी उठवावेत या शुभमुहूर्तावरच घटाचे घट उठवा. ते अष्टमीला उठवायचे का नवमीला, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण घटस्थापना ही शुभमुहूर्तावर केलीच असेल. शारदीय नवरात्रामध्ये घटस्थापना आणि घटविसर्जन हे दोन्हीसुद्धा शुभ मुहूर्तावर करणे फार गरजेचे आहे. कारण शुभमुहूर्तावर कोणतीही कार्य केल्यानंतर त्याचं फळ आहे ते आपल्याला फल हे चांगल्या पद्धतीचं मिळतं. घट तुम्ही चांगल्या शुभमुहूर्तावर उठवण्यासाठी आपण केलेली पूजा ही तुमची सफळ होते आणि त्यामुळे आपणाला देवी आईचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याचं चांगलं शुभफळ आपल्याला मिळतं. आपले नवरात्रीचे उपवास हे अष्टमीला संपतात, कारण खंडेनवमीला आपण घट उठवायचे असतात. आपले नवरात्रीचे उपवास हे अष्टमीला संपतात, कारण खंडेनवमीला आपण घट उठवायचे असतात. तर नवमी तिथी कधी आहे? नवमी तिथी सुरू होते 30 सप्टेंबर मंगळवारी सायंकाळी 6:07 ते 1 ऑक्टोबर बुधवारी सायंकाळी 7:02 ही नवमी तिथी आहे. तर नवमी तिथी आपल्याला उगवती नवमी तिथी घ्यायची आहे, म्हणून उगवती नवमी तिथी ही 1 ऑक्टोबर बुधवारी आहे. त्यामुळं आपण बुधवारी नवरात्रीचे घट उठवायचे आहेत व त्याचे शुभमुहूर्त मी तुम्हाला पुढे सांगतो. तर ह्या शुभमुहूर्तावरच आपण घट विसर्जन करायचं आहे, घट उठवायचे आहेत. नवमी तिथीला जो सूर्योदय आहे तो सकाळी 6:13 सूर्योदय सुरू होतो आहे आणि सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण घट उठवायचे असतात. नवमी तिथी ही सायंकाळी 7:02 आहे, त्यामुळे 7:02 जरी घट उठवले तरीसुद्धा चालतील. तर त्यातला आपला सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला शुभमुहूर्त आहे तो सकाळी सूर्योदयापासून म्हणजे 6:13 ते सकाळी 8:36 पहिला शुभमुहूर्त आहे. दुसरा शुभमुहूर्त आहे 9:24 ते दुपारी 12:09 हा दुसरा शुभमुहूर्त आहे. या दिवशी अभिजित मुहूर्त नसल्याने आपण दुसरा मुहूर्त जो आहे तो 9:24 ते 12:09 या मुहूर्तावरच आपण शक्यतो जे अभिजित मुहूर्तवर विसर्जन करणार आहेत, अभिजित मुहूर्तावर जे घट उठवणार आहेत, त्यांनी हा दुसरा मुहूर्त जो आहे तो सकाळी 9:24 ते दुपारी 12:09 आपण घट विसर्जन करायचं आहे. कारण ह्या दिवशी अभिजित मुहूर्त नसल्याने त्याच दिवशी त्याच वेळेला आपण अभिजित मुहूर्त म्हणून आपण हे घटाचं विसर्जन घट उठवायचे आहेत.
तिसरा शुभ मुहूर्त आहे ते 1 वाजून 39 मिनिटापासून ते सायंकाळी सूर्यमावळपर्यंत 6 वाजून 7 मिनिटापर्यंत किंवा नवमी तिथी आहे तोपर्यंत म्हणजे सायंकाळी 7 वाजून 2 मिनिटापर्यंत जरी आपण घट उठवले तरीसुद्धा चालते. ज्या शेतकरी बांधव आहेत, जे कामाला जातात, त्यांना घट उठवायला सकाळी जमत नाही, त्यांनी ह्या सायंकाळच्या मुहूर्तावर जरी घट उठवले तरी काही हरकत नाही. आता घट उठवल्यानंतर आपण घट उठवायचे कसे, त्याची प्रक्रिया काय करायची, त्यातलं साहित्याचं काय करायचं, घट आपण विसर्जन करताना कुठे करायचा, ही जी सगळी माहिती आहे त्याचे माझे सेपरेट दोन व्हिडिओ आहेत. ते दोन व्हिडिओ मी पुढे टाकणारच आहे, त्यामुळे ते तुम्ही व्हिडिओ पहा. त्यानंतर जी आपल्या घरातली जी पूजा असते ती पूजा कशी करायची, घट विसर्जन केल्यानंतर आपण पूजा कशी करायची, घट नदीला विसर्जन कधी करायचा, दसऱ्याच्या दिवशी घटाचं काय पूजा कशी करायची, याविषयीची माहिती मी तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा. शक्यतो सगळी माणसं सकाळीच घट उठवत असतात, कारण घट उठवेपर्यंत नवरात्रीचा उपवास सुरूच असतो. म्हणजे जे अष्टमीला उपवास आपला जो संपतो तो नवमी तिथीला आपण जोपर्यंत घट उठवत नाही तोपर्यंत उपवास जे करणारे आहेत त्यांनी उपवास सोडायचा नसतो. ज्यावेळेस घट उठवला की मग त्यांना पुरणाचा स्वयंपाक करून पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवून मग आपण घट उठवायचे, म्हणजे घट उठवले म्हणून आपण उपवास सोडवायचा असतो. तर या शुभमुहूर्तावरच आपण आपलं जे विसर्जन आहे, जे आपले घट उठवायचे आहेत ते तुम्ही करायचे आहेत. घट विसर्जन नदीला मात्र आपण दसऱ्यानंतर नेऊन आपल्या सवडीने जर केला तरी चालतो. आता जे राहू काळ आणि यमघंट पाळणारे लोक आहेत त्यांच्यासाठी राहू काळ जो सुरू होतो आहे तो दुपारी 12 वाजून 10 मिनिटापासून ते 1 वाजून 39 मिनिटापर्यंत हा सकाळचा राहू मुहूर्त आहे, म्हणजे दुपारी 12 वाजून 10 मिनिटापासून. आणि यमघंट आहे ते सकाळी 8 वाजून 30 मिनिटापासून ते सकाळी 9 वाजून 24 मिनिटापर्यंत यमघंट आहे. जे यमघंट आणि राहूकाळ पाळणारे लोक आहेत त्यांनी यावेळेस या राहूकाळ आणि यमघंटमध्ये घट विसर्जन करू नये. जास्तीत जास्त राहूकाळ तरी पाळावा, यमघंट नाही पाळला तरी काय हरकत नाही, परंतु राहूकाळ तरी सगळ्यांनी पाळावा आणि राहू काळामध्ये कोणतेही हे कार्य करू नये. तर या वेळेत शक्यतो आपण घट उठवू नये. आणि चांगल्या शुभमुहूर्तावर आपण जी सांगितलेले शुभमुहूर्त आहेत त्यातला जो दुसरा शुभमुहूर्त आहे त्या दुसऱ्या शुभमुहूर्तावर 9 वाजून 24 मिनटं ते दुपारी 12 वाजून 9 मिनिटापर्यंत याला अभिजित मुहूर्त म्हणून आपण यावेळेस घट उठवलेस उत्तम. आणि त्यावेळेस तुम्ही घट उठवा आणि देवीचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. दुर्गा माता की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.